मित्रांनो, कधी तुम्हाला इंट्राडेसाठी, BTSTसाठी किंवा swing trading शॉर्ट टर्ममध्ये स्टॉक आयडेंटिफाय कशा प्रकारे करायचं हे जाणून घ्यायचं तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मी आपला कपिल आपल्या Marathi money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला गुगलवर आल्यानंतर इथे मनी कंट्रोल म्हणून टाईप करायचं आहे. मनी कंट्रोलच्या रिगार्डिंग आपल्याकडे ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि आज आपण त्याच साईडवर जाऊन अजून कशा प्रकारे चांगले स्टॉक आयडेंटिफाय करू शकतो ते पाहणार आहे. मग मनी कंट्रोलवर कधी तुम्ही क्लिक केलं तर या प्रकारचं एक वेब पेज तुमच्या समोर ओपन होताना दिसतं. यामध्ये तुम्हाला खूप अशी माहिती पण मिळत असते, लेटेस्ट न्यूज काय चालू आहे नेमकं मार्केटमध्ये या रिगार्डिंग तुम्हाला भरपूर अशी माहिती ह्या साईडवर मिळते. ती ऑलमोस्ट फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर तिथे तुम्ही पाहू शकतात की खूप सारी माहिती आपल्याला या पहिल्याच पेजवर इथे पाहायला मिळते. पण आता आपल्याला काय पाहायचं मित्रांनो, इथे फर्स्ट जे ऑप्शन आहे मार्केट, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर या प्रकारची विंडो काहीशी ओपन होताना आपल्याला दिसते. मग या इथे पहिला जो कॉलम आहे त्यामध्ये सगळ्यात शेवटचं आपल्याला पाहायला मिळतंय मोस्ट ॲक्टिव्ह स्टॉक, त्यावर आपल्याला इथे क्लिक करायची. त्यावर क्लिक केल्यानंतर या प्रकारची एक पॉपअप विंडो आपल्याला ओपन होताना दिसते. तर तुम्ही कधी ह्या साईडला पाहिलं तर BSEचे काही स्टॉक तुम्हाला पाहायला मिळत आहेत आणि खाली कधी आलात मित्रांनो तुम्ही तर तुम्हाला इथे NSEचे सुद्धा सेक्टर पाहायला मिळत आहे मित्रांनो. आता हिच्यामध्ये तुम्हाला निफ्टी 500, निफ्टी 50, निफ्टी नेक्स्ट 50, त्यानंतर निफ्टी बँक वगैरे सर्व सेक्टर इथे पाहायला मिळतात. तुम्ही कधी इथे नीट पाहिलं तर निफ्टी रियालिटी, निफ्टी इन्फ्रा. आता कसं असतं मित्रांनो, प्रत्येक टायमाला आहे ना पर्टिक्युलर 1 ते 2 महिन्यासाठी एखादं सेक्टर बूम असतं. मीन्स आहे ना आता पावसाळा सुरू होतोय तर आता जास्ती करून आहे ना शेतीच्या रिलेटेड आहे ना सेक्टर हे आपल्याला पाहायला मिळेल की ते जास्ती मोमेंटम करणार आहे. नंतर जेव्हाही स्कूल जून जुलैमध्ये ना जास्ती करून पेपर स्टॉकसुद्धा आपल्याला मोमेंटम करताना दिसतात. हे कसं ओळखायचं मित्रांनो, साधं आणि सिंपल आहे. सीझन कोणता चालू आहे ना त्या सीझनच्या रिगार्डिंग एखादं सेक्टर हे आपल्याला आहे ना जास्ती मोमेंटम करताना दिसत असतं. ते सीझन आपल्याला अनालाइज करून ते सेक्टरला सुद्धा आपण पाहू शकतो. तर त्यामुळे तुम्हाला इथे सर्व सेक्टर इथे पाहायला मिळतात. ते तुम्ही कधी इथे पाहिलं तर ऑलमोस्ट तुम्हाला सर्व सेक्टर इथे या ठिकाणी पाहायला मिळतात. मग आता हे तर झालं सेक्टर वाईज की तुम्हाला एखादा पर्टिक्युलर सेक्टर आहे की बुवा आज फार्मामध्ये किंवा आज ऑटोमध्ये, आपण एक्झाम्पल घेऊ ऑटोमध्ये, इथे निफ्टी ऑटो आहे, तिच्यावर मी क्लिक केलं. आता त्यावर मी जसंही क्लिक करतो तर निफ्टी ऑटोमध्ये जितकेही ऑटोचे स्टॉक आहेत तेवढे सर्व माझ्याजवळ ऑलमोस्ट ओपन झालेले. आता ओपन झाल्यानंतर मला काय पाहिजे पहिले कंपनीचं नाव आहे, प्राइसचा हाय, प्राइसचा लो इथे दाखवलेला आहे, त्यानंतर पर्सेंटेज इथे दाखवलेले आहे मित्रांनो, काय पर्सेंटेजने चेंज झालेला. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा शेवटचा कॉलम आहे, इथे 5 दिवसाचा परफॉर्मन्स दाखवलेला आहे. आता 5 दिवसाचा जिथेही परफॉर्मन्स दाखवलेला असेल मित्रांनो तर त्या 5 दिवसाच्या परफॉर्मन्सनुसार आपल्याला इथे स्टॉक सिलेक्शन करायचं आहे. ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन पाहू शकता.
कधी ग्रीन मिनिमम 4 किंवा 5 असले तर त्या स्टॉकला आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे, कारण मोमेंटम हवी. आणि आपण कधी इंट्राडे करतोय, BTST करतोय, swing trading करतोय, तर आपल्याला most of the time bullish इंट्राडेसाठी तर तुम्हाला निगेटिव्ह स्टॉक पण चालेल, पण स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्हाला इथे बुलिश स्टॉक हवा आहे. तर त्यामध्ये जसं बजाज ऑटोमध्ये मला इथे पाहायला मिळतं की इथे ग्रीन कॅन्डल जास्ती, म्हणजे 5 दिवसापैकी 4 दिवस याने एक पॉझिटिव्ह क्लोजिंग या ठिकाणी दिलेली आहे. मग ज्या ठिकाणी आपल्याला जास्ती ग्रीन पाहायला मिळतं तो स्टॉक आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे स्विंग ट्रेडिंगसाठी. त्याचप्रमाणे अशोकचा स्टॉक आपल्याला इथे पाहायला मिळतो मित्रांनो, तिच्यामध्ये 4 वेळा तुम्हाला रेड पाहायला मिळतं. तर मग याला आपण काय करू शकतो, इंट्राडेमध्ये सेलिंगसाठी पाहू शकतो. पण इथून आपल्याला स्टॉक आयडेंटिफाय झाले ऑटोमध्ये, कधी मला स्विंग करायचं तर मी बजाज ऑटोला घेऊन जाऊ शकतो, मला कधी इंट्राडेमध्ये सेलिंगची संधी शोधायची तर या ठिकाणी मी अशोकला सुद्धा पाहू शकतो. त्या व्यतिरिक्त मला कोणताही इथे स्टॉक ट्रेडिंगसाठी दिसत नाही. मग मी 2 स्टॉक लावले, म्हणजे स्टॉक शोधायमध्ये जो टाइम जाणार होता मित्रांनो तो या ठिकाणी माझा कमी होऊन गेलेला आहे. त्याचप्रमाणे कधी तुम्ही आता पाहिलं की मी निफ्टी 100मध्ये पाहू मित्रांनो, आपण हे निफ्टी मिड कॅप 100 मी इथे सिलेक्ट केलेलं आहे आणि इथे ती विंडो ओपन झाली. तुम्ही वरती पाहू शकता निफ्टी मिड कॅप आपल्याला इथे दिसते. सेम आहे मित्रांनो, आपल्याला सर्वात शेवटच्या जे बार आहे ना त्यामध्ये पाहायचं की सर्वात जास्ती तिथे 4 किंवा 5 दिवस एक कलर हवा. कधी ग्रीन कलर असेल तर आपल्याला स्विंग ट्रेडिंगसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि कधी लाल असेल तर आपण याला इंट्राडेमध्ये सेलिंगसाठी सुद्धा पाहू शकतो. म्हणजे 5 पैकी मिनिमम 4 किंवा 5दा तो एकच कलर हवा, तेव्हाच ते स्टॉक आपल्या कामात येणार आहे. तर ते स्टॉक आपल्याला आपल्या लिस्टवर लावायचे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आता 100 स्टॉकपैकी पहा किती कमी स्टॉक होऊन गेलेले. हा एक फार्माचा स्टॉक आहे, तो पूर्णपणे इथे आपल्याला ग्रीन पाहायला मिळतोय. मग हा चांगला आहे, स्विंग ट्रेडिंगसाठी मी याला घेऊ शकतो. आता हिच्यात जवळपास 100 स्टॉक आहे. आता 100 स्टॉकपैकी फक्त मला एक कंपॅरिझन करायचं आहे की मला कोणता इथे स्टॉक पिक करायचा इंट्राडेसाठी का स्विंग ट्रेडिंगसाठी. इंट्राडेसाठी आपल्याला ग्रीन रेड दोन्ही चालणार आहे. फक्त जे बार आहे ना मित्रांनो ते 4 किंवा 5 हवे, एवढं लक्षात ठेवायचं. जितके जास्ती बार तुम्ही इथे पिक करणार ना तितकं तुम्हाला चांगलं आहे आणि तितका तो स्टॉक मोमेंटम देण्याची शक्यता आहे. आणि इथे पूर्ण 100 स्टॉकची लिस्ट आहे, यामधनं मला फक्त असे स्टॉक सिलेक्ट करायचे की जेणेकरून माझा जो टाईम लागणार आहे स्टॉक सिलेक्शन करायला तो इथे कमी होणार आहे. आता स्टॉक सिलेक्शन केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, चार्टवर जायचं आहे. कधी तुम्ही इंट्राडे करताय तर 15 मिनिटाचं पहिले कॅन्डलचा वेट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला प्राइस ॲक्शननुसार ट्रेड बनवायचा आहे. तर या प्रकारे आपण स्विंग ट्रेडिंगसाठी, BTST आणि इंट्राडेसाठी स्टॉक सिलेक्शन करू शकतो. मी तुम्हाला स्टॉक सिलेक्शन कसे करायचे ते दाखवलेलं आहे. आपल्याकडे प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो की आपण स्टॉक कशा प्रकारे सिलेक्ट करायचे. तर तुम्ही तिथे जाऊन त्यामध्ये दाखवलेल्या स्ट्रॅटर्जी तुम्ही पाहू शकता, EMAची स्ट्रॅटर्जी तुम्ही पाहू शकता. मी आज फक्त तुम्हाला इथे स्टॉक आपण कशा प्रकारे सिलेक्ट करू शकतो ते सांगतोय. आता इथे 100 स्टॉकपैकी कधी तुम्ही पाहिलं असेल तर आपल्याला खूप कमी असे स्टॉक पाहायला मिळाले. म्हणजे माझा जो टाईम जाणार आहे स्टॉक सिलेक्शनचा तो या ठिकाणी खूप वाचणार आहे. आणि या ठिकाणी मला हवं ते सेक्टरसुद्धा पाहायला मिळतं, त्याला ऑलरेडी त्याने स्कॅन करून माझ्यासमोर आणलेलं आहे. आणि आता कधी मला निफ्टी 50मधले स्टॉक पाहायचे असतील तर या ठिकाणी मी निफ्टी 50ला क्लिक करून घेईल आणि निफ्टी 50ला तसंही मी सिलेक्ट केलं तर इथे मला निफ्टी 50मधले जे स्टॉक आहे ना ते पाहायला मिळते. मग तिच्यात भारती एअरटेल आहे की तिच्यात परफॉर्मन्स दिसू शकतो, कारण त्यामध्ये ग्रीन लाईन जास्ती आहे मित्रांनो. या प्रकारे बजाज ऑटो पण झाला परत. या प्रकारे मी स्टॉक पाहू शकतो. बाकी मला कोणतेही दुसरे स्टॉक पाहायची इथे गरज नाही. म्हणजे निफ्टी 50मध्ये पण मला ट्रेड करायचं आहे तर मी अशा प्रकारे स्टॉक ॲनालिस करू शकतो मित्रांनो. हा छोटासा व्हिडिओ होता की तुम्हाला सेक्टरमधले स्टॉक कोणते मोमेंटम देतात हे कधी पाहायचं असेल तर तुम्ही या प्रकारे इथे जाऊन ते इझी स्वरूपात पाहू शकतात. आणि यामध्ये कधी इन डिटेल अजून तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की अजून आपण काय काय पाहायला हवं तर कमेंट नक्की करा मित्रांनो. मी याच्या रिगार्डिंग इन डिटेलसुद्धा व्हिडिओ आणणार आहे. आज फक्त बेसिक काय आहे, तुम्हाला ट्रेडिंग माहिती आहे, आपल्याकडे प्रॉपर चार्ट रिडिंगची जी सिरीज आहे की चार्टवर आपण काय काय गोष्टी पाहायला हव्या ट्रेड करताना, हे सर्व तुम्हाला आपण ऑलरेडी शिकवलेलं आहे आणि शिकवत आहोत, त्याच्या रिगार्डिंग व्हिडिओ येत आहे. पण स्टॉक कसे सिलेक्ट करायचे हा सर्वात महत्त्वाचा सर्वांसमोर प्रश्न असतो की मोमेंटमवाले स्टॉक कसे हवे, तर त्याच्या रिगार्डिंग ही कन्सेप्ट मी आज तुमच्यासमोर आणली आहे. तुम्ही याच्या रिगार्डिंगसुद्धा ॲनालिस करा. ॲनालिस केल्यानंतर चार्टवर जाऊन प्राईज ॲक्शन पाहिजे मित्रांनो. प्राईज ॲक्शननुसारच आपल्याला एंट्री करायची. हे फक्त आपल्याला एवढ्या गर्दीतनं काही ठराविक स्टॉक आयडेंटिफाय करू शकतो की आपला तिथे टाईम वाचेल आणि आपण त्याला चार्टवर लावून त्याच्यावर लक्ष ठेवू शकतो. आणि अशाच प्रकारचे कधी व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करायची आणि Marathi money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.